नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्व कसे आहे? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. सध्याला संक्रांतीची सर्वांकडे तयारी वगैरे चालू झालेली आहे आणि भरपूर जणांना तिळाचे लाडू बनवायला खूप कठीण वाटतात. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने न पाक बनवता, न हाताला चटके बसवता अगदी कुकरच्या एका शिट्टीमध्ये तिळाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, सहज कुणीही बनवू शकेल. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आणि आजच्या रेसिपीची खास गोष्ट म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी आपण कोणत्याही गुळाचा वापर करू शकतात. इथं मी एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी मी इथं 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचे. मी तर 2 ग्लास पाणी ॲड करते, पाणी कमी जास्त देखील करू शकतात. तर आता मी पातेली ठेवते आणि पातेलीवर प्लेट झाकून दिलेली आहे. याच्यात खास काळजी ठेवायची की गूळमध्ये जराही पाणी जाता कामा नये. आता आपण कुकरचं झाकण बंद करून 10 मिनिटांसाठी आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. त्यात आपण दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता मी इथं एक वाटी तीळ घेतलेली आहे. मी तुम्हाला सुरुवातीला पण बोललेली की मी एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेणार आहे, त्याच्यासाठी समप्रमाणात मी गूळ घेतलेला आहे. तर तीळ भाजायला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमलाच भाजायची. तीळ भाजायला फारसा टाईम वगैरे लागत नाही, पण तीळ भाजताना खास काळजी ठेवायची की मंद फ्लेमलाच भाजली तर खूप छान भाजली जाते. बघू शकता तुम्ही तिळाला एकसारखं मी चालवत आहे आणि अगदी जशी भाजली जाईल तशी आपल्याला पुढं समजेलच की तीळ तडतडायला लागते, आवाज पण येतो. मी तुम्हाला दाखवेलच. तिळला खूप छान पद्धतीने भाजून घ्यायचे हे. आणि हे लाडू बनवताना जास्त घाई वगैरे न करता बनवायचे आहेत, कारण की क्विक रेसिपी आहे आणि यात आपण जराही पाण्याचा थेंब वगैरे वापरणार नाही आहोत, म्हणून तुम्हाला हवे तेवढे तुम्ही 1.5 ते 2 महिने आरामात स्टोअर करू शकतात. बघू शकता तीळ खूप छान पद्धतीने भाजली गेलेली आहे. आता आपण एका ताटामध्ये गार करण्यासाठी काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण कढई गरम झालेली आहे, गॅस मी लोच ठेवलेला आहे. आता शेंगदाणे पण आपण भाजून घेऊया. शेंगदाण्यांना हलका डाग पडेपर्यंत आपल्याला भाजायचे, जास्त भाजायचे वगैरे नाही आहेत. बघू शकता शेंगदाण्यांना हलके डाग पडायला लागलेले आहेत आणि बघू शकतात आपण इथं एक शेंगदाण्याचं साल पण काढून घेऊया.
या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजायचे, जास्त काळपट वगैरे पण करायचे नाही आहेत. मी तर एका मिक्सरच्या भांड्यात जेवढे जमले तेवढे शेंगदाण्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरला भरड बनवून करून घेणार आहोत. अगदी जास्त जाड पण ठेवायचं नाही, जास्त बारीक पण ठेवायचं नाही. या पद्धतीने भाजायचं, दळायचं आहे मिक्सरला. आता त्याच याच्यामध्ये आपण तीळ पण ॲड करून घेऊया. मी एका कढईमध्ये दोघांना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपण कुकर उघडवू तेव्हा आपल्याला जास्त घाई होणार नाही. बघू शकता तिथं 10 मिनिटात कुकरची एक शिट्टी पण झालेली आहे आणि हवा पण खूप छान पद्धतीने जिरलेली आहे. तर आता आपण गूळ खूप छान पद्धतीने हलका झालेला आहे, म्हणजे मेल्ट झालेला आहे या पद्धतीने आपल्याला. आणि याच्यात जराही पाण्याचा थेंब वगैरे गेलेला नाही, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गुळाला आपण उकळी काढतो त्या पद्धतीने गूळ झाला पाहिजे. ओळखताना हे पण लक्षण तुम्ही ओळखू शकतात की गूळ व्यवस्थित झालेला आहे का, याच्याने लाडू होईल नाही होईल. फक्त गुळाचं अगदी हलकं टेक्स्चर झालं पाहिजे, जसं आपण गुळाला उकळी काढतो त्या पद्धतीने. आता आपण तिळचं आणि शेंगदाण्याचं सारणमध्ये सर्व गुळाचं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही जराही पातेलीला चिपकत नाही आणि याच्यात गुळाचा एकही खडा राहिलेला नाही. म्हणजे या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित गूळ एक उकळी टाईप करून घ्यायचा आहे. अगदी गॅसच्या तुम्ही 10 मिनिटं मंद फ्लेमला एका शिट्टीमध्ये होतो आणि अगदी आपल्याला गुळाचं हलकं टेक्स्चर झालं पाहिजे. एवढं जरी बघितलं तरी आरामात लाडू वळतील. मी तर सर्व व्यवस्थित काढून आता मिक्स करून घेणार आहे. मी सर्व साहित्य समप्रमाणात घेतलेलं आहे म्हणून अजिबात लाडू फसणार वगैरे नाही, एकदम परफेक्ट बनणार. ते तुम्हाला पुढं बघायला भेटेलच. इथं आपल्याला आता पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपण जराही पाण्याचा वापर वगैरे केलेला नाही आहे. बघू शकतात खूप छान पद्धतीने मिक्स पण होतंय आणि कलर पण खूप छान येतोय. आता सर्व आपलं गुळाचं, शेंगदाण्याचं आणि तीळचं सर्व सारण मिक्स झालेलं आहे. म्हणजे आता परफेक्ट लाडू बनण्यासाठी तयार आहे. त्याआधी याच्यात आपण 2 टेबलस्पून साजूक तूप वापरणार आहोत. हे साजूक तूप रूम टेम्परेचर आहे. तूप घालून पण आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात मी अर्धा चमचा जायफळ पावडर किसून घालते. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तुम्ही वेलची पूड देखील घालू शकतात, पण आपण गुळाचा वापर केलेला आहे म्हणून जायफळ खूप छान टेस्ट येतो गुळाच्या पदार्थाला जायफळ घातल्याने. आता आपण एक एक करून लाडू वळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने लाडू बनवून तयार झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक लाडू बनवून दाखवते. किती भरभर आपले लाडू बनतायत. अगदी बनवायला बी खूप सोपे आहेत.
भरपूर जणांचे तीळचे लाडू बनत नाही. जर या पद्धतीने बनवले तर मी 101% गॅरंटी देऊन सांगते, अगदी मऊ आणि अगदी होटाने जरी चाळून खाल्ला तरी आरामात खाल्ला जाईल. आणि अगदी पाक वगैरे न बनवता, हाताला चटके वगैरे न लागता, कसली पूर्वतयारी न करता एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघू शकतात मी तुम्हाला इथे एक लाडू तोडून पण दाखवलेला आहे, किती सहज तुटतोय, अगदी कडक वगैरे झालेला नाही आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या मकर संक्रांतीला तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.